कर्मचाऱ्यांमध्ये निराशेचे वातावरण पसरले. त्या आधारावर एस टी महामंडळातील ज्या सर्व कार्यरत संघटना आहेत त्यांची मुंबई सेंट्रल येथे सो सतरा जून दोन हजार पंचवीसला संयुक्त कृती समितीची एक बैठक पार पडली. या बैठकीत असा निर्णय झाला की ज्या संघटना सत्ताधारी पक्षाशी निगडीत आहे त्या संघटनांच्या नेत्यांनी पुढाकार घेऊन शासनासोबत चर्चा करावी आणि या विषयावर मार्ग काढावा असे ठरले होते. परंतु आज जवळपास आज पंचवीस ऑगस्ट आहे, अजूनही याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही आहे.
पंचवीस जुलै आहे आज.
हां, पंचवीस हां सॉरी पंचवीस जुलै, हां, आज सव्वीस जुलै आहे, आतापर्यंत कोणताही याच्यावर निर्णय झालेला नाही आहे.
पंचवीस जुलै आहे. हं, हं.
त्याच्यामुळे कामगारांमध्ये आता तीव्र असंतोष पसरलेला आहे.
पूर्ण.
नूर मोहम्मद शेख, राज्य प्रसिद्धी प्रमुख, Maharashtra एस टी कामगार सेना.
हं. हं.
एस टी कामगारांचा सन दोन हजार सोळापासून एक टक्के वार्षिक वेतनवाढ, एक टक्के घरभाडे भत्त्याचा हा जो फरक प्रलंबित आहे, त्यावेळेस शासनाने हे मान्य केलं होतं की बा हे राज्य शासनाला ज्यावेळेस लागू होईल त्यावेळेस आम्हाला देऊ, पण राज्य शासनाला लागू होऊन जवळपास जवळपास हे नऊ वर्ष झाले तरीही एस टी कामगारांना हा फरक अजून मिळालेला नाही आहे. त्यानंतर सन दोन हजार अठरापासून महागाई भत्त्याचा जो फरक आहे तो आमचा प्रलंबित आहे, तोही आम्हाला अजून मिळालेला नाही आहे. एक चार दोन हजार वीसपासून साडेसहा हजार रुपये वेतनवाढीचा निर्णय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतला होता, त्याचा चार वर्षाचा फरक प्रलंबित आहे. हा एकूण प्रलंबित फरक जवळपास किमान दोन ते पाच लाखापर्यंत आमच्या कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. तो फरक जर आम्हाला मिळाला तर आमच्या कर आमचे एस टी महामंडळातील कर्मचारी हे पन्नास टक्के कर्मचारी हे एस टी बँकेच्या कर्जातून कर्जमुक्ती होणार आहे. त्यामुळे हा फरक मिळणे अत्यंत गरजेचं आहे. माझी शासनाला आणि प्रशासनाला एकच विनंती आहे की या निर्णयावर तात्काळ, या विषयावर तात्काळ निर्णय घेऊन एस टी कामगारांचा जो प्रलंबित फरक आहे तो अदा करावा. हा संपूर्ण Maharashtra च्या एस टी कर्मचाऱ्यांचा हा जिव्हाळ्याचा विषय आहे.
माननीय परिवहन मंत्री यांनी त्रेपन्न टक्के महागाई भत्ता ज्यावेळेस जाहीर केला त्यावेळेस सर्व संघटनांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये तमाम एस टी काम कर्मचाऱ्यांच्या एक आशा पल्लवित झाल्या होत्या की महागाई भत्त्याचा निर्णय होईल, परंतु तसे झाले नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये.